या चौक जिल्हा परिषदचं जे वर्णन करायचं झालं तर आपला बालेकिल्ला आहे. तो बालेकिल्ला काही लोक बोलत होती की भविष्यात हा बालेकिल्ला तुमचा राहणार नाही, पण या प्रफुल्लदादाच्या नेतृत्वाखाली मी तुम्हाला आज साहेब याचा शब्द देतो, ही जिल्हा परिषद असेल या दोन पंचायत समिती असतील, या निवडून येण्यासाठी काय जे काय करायला लागेल ते उपजिल्हा प्रमुख मी असेल, जिल्हा प्रमुख म्हणून मनोज असतीलच, तुझ्या खांद्याला खांदा लावून प्रफुल्लदादा आम्ही काम करू. तुझ्या ठिकाणी साहेब सांगशील त्या ठिकाणी आम्ही तुझ्या बरोबर येऊ. आणि या ठिकाणी हे जिल्हा परिषद इलेक्शन झाल्यानंतर उमेदवाराचं नाव डिक्लेअर करायला लागतं, पण या ठिकाणी स्वतःहूनच लोक त्या ठिकाणी आम्हाला सांगायला लागले. ज्या दिवशी आरक्षण पडलं त्या दिवशी त्यांनी फोन केला की जी तळमळ असते, ज्याला इलेक्शन लढायचंय त्याने आजपासूनच गाववाडी वस्तू जायला पाहिजे, ते काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. आज पदाधिकारी म्हणून तुम्हाला सगळ्यांना फक्त एकच काम करायचंय, या दोन्ही पंचायत समितीतले प्रत्येक वार्ड प्रमुख असतील, गावातले शाखा प्रमुख असतील, त्यांनी आपली यादी त्या ठिकाणी घ्या. ते यादीवरती जर काम केलं तर विष्णू गैर असतील, त्यांच्या मिसेस त्या ठिकाणी जिल्हा परिषद लढणार आहे आणि दोन्ही पंचायत समिती बसमाताई असतील, तिकडे जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे उमेदवार असतील, यांना या पंचायत समितीवरती भगवा फडकवण्यासाठी, जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी कोणाचीही मदत आपल्या ठिकाणी लागता पण आपण करू शकतो. पण आता आपल्याला आघाडीमध्ये या ठिकाणी लढायचं आहे. कर्जतमध्ये जवळजवळ ती आघाडी अंतिम टप्प्यात आहे. खालापूरमध्ये जिल्हा प्रमुख आहेत, सबप्रमुख आहेत, एकनाथ दादा आहेत, बसून लवकरच आपण कसं लढायला पाहिजे, कुठली जिल्हा परिषद आपण त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे, कुठल्या पंचायत समिती आपण त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. महेश बोलल्याप्रमाणे आपण आपली ताकद ओळखून आपण कुठे आपल्या हक्काने अडचणी मागितली पाहिजे आणि या पंचायत समितीवरती आपला सर्वसामान्य कार्यकर्ता उद्या पंचायत समितीचा सभापती झाला पाहिजे, उपसभापती झाला पाहिजे, सदस्य झाला पाहिजे, तो जिल्हा परिषदवरती गेला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपल्या गाव खेड्यातल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी भेटणार आहे. या ठिकाणी प्रफुल्ल दादाने सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, हा आदिवासी बांधव गेले 25-30 वर्ष शिवसेनेच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला, म्हणून इथल्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये ठामपणे त्या ठिकाणी निवडून येऊ शकलो. पण मला असं वाटत नाही आपण आदिवासी बांधव त्यांना का बोलावं, ते आपल्या समाजाचाच एक घटक आहे आणि आपल्या वेळी खांद्याला खांदा लावून त्या नेहमी काम करतात. आता त्यांना मुख्य प्रवाहात येण्याची या ठिकाणी गरज आहे. आपण आज मुंबई सारख्या MMR क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करतोय, तर माझे येणाऱ्या दिवसामध्ये प्रत्येक उद्या विष्णू तुझ्या उद्या भविष्यामध्ये त्या जिल्हा परिषद नक्की जाणार आहे. उद्या आपला समाज कसा या मुख्य प्रवाहात येईल त्यासाठी ते काम करावं, त्यासाठी त्या तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मनोहर शेठ असतील, प्रसाद भोईर असतील, यांचं मार्गदर्शन करायचं. 9 वाजत आलेत.